नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा, आयुर्वेदाचार्य, पंचतत्व आयुर्वेदमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आता आंब्याचा सीझन सुरू झालेला आहे आणि आंबा हे प्रत्येकाचं आवडतं फळ आहे. प्रत्येक जण वर्षभर आंबा आंब्याचा सीझन कधी सुरू होतो याची वाट पाहत असतो. पण आपण हे जो आंबा खात आहोत, हे आंबा कशा पद्धतीने खाल्ला पाहिजे आणि हा आंबा कोणत्या पद्धतीने खाल्ला तर आपल्याला त्याचे काय फायदे मिळणार आहेत, कोणत्या पदार्थासोबत आंबा खाऊ नये आणि तो किती प्रमाणामध्ये खावा याच्याबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. योग्य आणि शास्त्रीय माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण जे आयुर्वेदाचे माहितीयुक्त नवनवीन व्हिडिओज टाकत असतो ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. आंब्याचं पिकलेलं फळ आणि कच्चं फळ म्हणजे कैरी यांचे दोन्हींचेही गुणधर्म हे पूर्णपणे वेगळे आहेत. सर्वात प्रथम आपण आंब्याचे म्हणजेच पिकलेल्या फळाचे काय गुणधर्म आहेत ते जाणून घेऊया. पिकलेला आंबा हा मधुर आणि कषाय रसाचा आहे, म्हणजेच आपल्याला सुरुवातीला गोड चव जाणवते आणि शेवटी थोड्याशा प्रमाणामध्ये तुरट चव जाणवते. आंबा हा पचण्यासाठी जड आहे, त्याचबरोबर तो शरीरामध्ये स्निग्धता वाढवणारा असा आहे. स्निग्धता वाढवणारा म्हणजे काय, शरीरामध्ये ल्युब्रिकेशन उत्पन्न करणारा आहे. त्याचा गुरुगुण आणि स्निग्धता याच्यामुळे तो वाताचं शमन करतो. आंब्याचं पिकलेलं फळ जे आहे हे शीत गुणधर्माचं असतं. फक्त पिकलेला जो हापूस आंबा आहे तो उष्ण गुणधर्माचा असतो. बऱ्याच जणांचा असा गैरसमज असतो की आंबा हा उष्ण गुणधर्माचा आहे, परंतु आंबा हा उष्ण गुणधर्माचा नाहीये. आंबा म्हणजेच पिकलेलं जे आंब्याचं फळ आहे ते शीत गुणधर्माचं आहे आणि हे शीत गुणधर्माचं असल्यामुळे ते पित्त न वाढवता पित्त कमी करण्याचं काम करतं. मधुर रस आणि शीत गुणधर्म याच्यामुळे ते पित्ताचं शमन करतं. अशा पद्धतीने पिकलेला आंबा हा वात आणि पित्त या दोन्हीचेही शमन करणारा असा आहे. पिकलेला आंबा हा वृक्ष आहे, त्याचबरोबर तो शुक्र धातूचं वर्धन करणारा आहे. म्हणजे ज्यांच्यामध्ये इन्फर्टिलिटीचा त्रास आहे किंवा ज्यांना शुक्र धातूशी संबंधित काही तक्रारी आहेत अशा सर्वांसाठी आंबा हा अतिशय फायदेशीर आहे. त्याचबरोबर आंबा हा वर्ण्यकर आहे, म्हणजे काय तर आपल्या त्वचेचा रंग सुधारण्यासाठी आंब्याची मदत होते. जर तुम्ही आंबा खाल्ला तर तुमचा त्वचेचा रंग हा सुधारल्याचं तुमच्या लक्षात आलं असेल. आंब्याचं पिकलेलं फळ हे बल्य सांगितलेलं आहे, म्हणजेच आपल्या शरीरामध्ये बल वाढवण्याचं काम आंबा खाल्ल्यामुळे होत. त्याचबरोबर आंबा हा हृदय असा सांगितलेला आहे, म्हणजे ज्यांना हृदयाशी संबंधित काही तक्रारी आहेत, विशेषतः विशेषतः ज्यांना छातीमध्ये धडधड होते अशा लोकांसाठी तर आंबा हा अतिशय फायदेशीर आहे, अतिशय फायदेशीर आहे. त्याचबरोबर तुम्ही आंबा कशा पद्धतीने खाता याच्यानुसार सुद्धा त्याचे गुणधर्म बदलतात. आंबा जर तुम्ही कट करून खाल्ला असेल तर तो पचनासाठी गुरु होतो, परंतु जर आंब्याचं तुम्ही चोखून चोखून खाल्ला तर तो पचनासाठी तुलनेमध्ये हलका होतो. त्यामुळे ज्या लोकांना कफाशी संदर्भात काही तक्रार आहे किंवा ज्यांचं वजन जास्त आहे अशा लोकांनी आंबा कट करून खाण्यापेक्षा आंबा चोखून जर खाल्ला तर तो त्यांच्यासाठी जास्त चांगला असेल. आंब्याचं पिकलेलं फळ हे अनुलोमक आहे. अनुलोमक आहे म्हणजे काय, ज्यांना कॉन्स्टिपेशनचा त्रास आहे किंवा ज्यांचं पोट व्यवस्थित साफ होत नाहीये अशा लोकांनी जर आंब्याचं सेवन केलं तर त्यांना पोट साफ व्हायला मदत होते. त्याचबरोबर जर जास्त प्रमाणामध्ये तुम्ही आंबे खाल्ले तर तुम्हाला लूज मोशन सुद्धा होऊ शकतात. आंबा हा बृहण करणारा आहे. बृहण करणारा म्हणजे काय, तर ज्यांना वजन वाढवायचं आहे त्यांच्यासाठी हा अतिशय फायदेशीर आहे. म्हणून ज्या लोकांना वजन वाढण्याची समस्या आहे अशा लोकांनी आंबा हा कमी प्रमाणामध्ये खावा. आंब्याचं कच्चं फळ म्हणजे ज्याला आपण कैरी म्हणतो, ही कैरी अम्ल आणि कषाय रसाची आहे आणि उष्ण गुणधर्माची आहे. वात आणि पित्त दोष हे कैरीचं जास्त प्रमाणामध्ये सेवन केलं तर वाढतात. रक्तदोषही कैरीचं जास्त प्रमाणामध्ये सेवन केलं तर वाढतो किंवा दूषित होतो आपण असं म्हणूयात. परंतु कैरी ही अग्नी प्रदीप्त करणारी आहे आणि जिभेची चव वाढवणारी सुद्धा आहे. परंतु कैरीचं सेवन करताना हे अगदी थोड्या प्रमाणामध्ये करायचं आहे, नाहीतर जास्त प्रमाणामध्ये जर आपण कैरीचं सेवन केलं तर त्याच्यामुळे आपल्याला फायदा होण्याऐवजी नुकसान जास्त प्रमाणामध्ये होऊ शकतं. परंतु याच कैरीचं जर तुम्ही पन्ह केलं तर हे पन्ह मात्र थंड गुणधर्माचं होतं आणि हे थंड गुणधर्माचं असल्याबरोबरच दाह आणि तृष्णा याचं शमन करणार आहे. म्हणजे उन्हामध्ये जाऊन आल्यानंतर तुम्हाला जर अंगाची आग होत असेल, तहान भागत नसेल तर अशा वेळेस जर तुम्ही कैरीचं पन्ह पिला तर त्यामुळे होणारी आग कमी होते आणि वारंवार लागणारी तहान सुद्धा कमी होते. आंब्याची बी म्हणजे आंब्याची जी कोय आहे तिला फोडल्यानंतर आज जी बीज मज्जा निघते ती सुद्धा खूप औषधी गुणधर्माची आहे. ही जी बीज मज्जा आहे ही कृमिघ्न अशी सांगितलेली आहे. म्हणजे लहान मुलांना जर पोटामध्ये जंतांचा त्रास होत असेल तर तुम्ही याची पावडर करून मुलांना देऊ शकता. त्याचबरोबर स्त्रियांमध्ये गर्भाशयावर जर सूज आली असेल तरी सुद्धा तुम्ही ह्या कोयचं चूर्ण जे बनवलेलं आहे त्याचा वापर करू शकता. आंब्याची कोय ही मूत्र आणि पुरुष संग्रहण करणारी, म्हणजेच जर तुम्हाला लूज मोशन जास्त प्रमाणामध्ये होत असतील तर लूज मोशन थांबण्यासाठी सुद्धा तुम्ही या कोयीच्या चूर्णाचा वापर करू शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला मूळव्याधीचा त्रास असेल किंवा स्त्रियांमध्ये पिरियड्समध्ये ब्लिडिंग खूप जास्त प्रमाणामध्ये होत असेल, कोणत्याही कारणामुळे शरीरातून कुठेही रक्तस्राव होत असेल तर अशा वेळेस कोयीचं चूर्ण तुम्ही एक ते तीन ग्राम या मात्रेमध्ये जर घेतलं तर तुमचा होणारा जो रक्तस्राव आहे तो कमी होतो. आंब्याची जी साल आहे ती सुद्धा खूप औषधी गुणधर्म युक्त आहे. जर स्त्रियांमध्ये पिरियड्समध्ये ब्लिडिंग खूप जास्त होत असेल आणि जास्त दिवसापर्यंत होत असेल तर तुम्ही आंब्याच्या सालीची पावडर करून ठेवू शकता आणि आपण ज्या पद्धतीने चहा करतो त्या पद्धतीनं त्याचा काढा बनवायचा आहे आणि तो काढा आपण सकाळी आणि संध्याकाळी जर सेवन केला तर अंगावरून होणारा जो व्हाईट डिस्चार्ज आहे किंवा ब्लिडिंग जास्त प्रमाणामध्ये होत असेल तर तेही कमी होतं. एखाद्या ठिकाणची जर जखम भरून येत नसेल तर ती जखम भरून येण्यासाठी सुद्धा तुम्ही आंब्याच्या सालीचा काढा करून त्याने जर ती जखम धुतली तर जखम लवकर भरून यायला मदत होते. गर्भाशयावर जर सूज आली असेल तर ती सूज कमी होण्यासाठी सुद्धा आंब्याच्या सालीचा काढा जर तुम्ही घेतला तर गर्भाशयावर आलेली सूज कमी व्हायला मदत होते. आंब्याची जी कोवळी पानं आहेत ती आंब्याची कोवळी पानं जर तुम्हाला वारंवार उलटीचा त्रास होत असेल तर ती उलटी कमी होण्यासाठी तुम्ही आंब्याच्या कोवळ्या पानांचा काढा करून तो जर घेतला तर वारंवार होणारी उलटी लगेचच कमी होते. आशा आहे आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरेल. धन्यवाद.